बोरगाव मंजू पोलीस स्टेशन हद्दीतील पैलपाडा गावात गोवंश जनावरांच्या चोरीचे गंभीर प्रकरण उघडकीस आले आहे. गावातील नागरिकांनी आपली जनावरे गोरक्षणाच्या नावाखाली देत असताना ती फसवणूक झाल्याचे लक्षात आले. यात एका तोतया महाराजाचा देखील समावेश असल्याने नेमका विश्वास ठेवावा तरी कोणावर हा प्रश्न उपस्थित झाला आहे. उत्तमराव किसनराव भालतिलक यांनी बोरगाव मंजू पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली की श्रीनाथ गोरख गोशाळा, मुक्काम पोस्ट सोनाळा, जिल्हा बीड नावाने गावात बॅनर लावून लोकांना जनावरे देण्याचे आवाहन करण्यात आले होते. गावातील लोकांनी विश्वास ठेवून शेहेचाळीस गोवंश जनावरे गोशाळेला दिली. मात्र पत्ता तपासल्यानंतर सदर गोशाळा अस्तित्वात नसल्याचे आढळले. गावातील एकतीस लोकांची फसवणूक झाल्याने पोलीस स्टेशन बोरगाव मंजू येथे विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली आरोपींचा शोध घेण्यासाठी स्वतंत्र पथक तयार करण्यात आले. या तपासादरम्यान आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली. आरोपी युवराज धर्मराज खाडे, शेख हुसेन, शेख अब्दुल, मोहम्मद अनीस, मोहम्मद युनुस आणि सय्यद मुसा सय्यद गुलाब मनियार यांना अटक करण्यात आली आहे. विशेष बाब म्हणजे यातील खाडे नामक आरोपी हा स्वतः महाराज म्हणून वावरत असल्याने लोकांना त्याच्यावर विश्वास बसत असे व हाच महाराज गायी कत्तलीकरिता कसायास विकत असल्याची माहिती प्राप्त होत आहे. तपासात अठरा गोवंश जनावरे व सत्तावीस लाख नव्वद हजार रुपयांचे वाहन जप्त करण्यात आले असून उर्वरित जनावरांचा शोध घेतला जात आहे. आरोपींना आज न्यायालयासमोर हजर केले असता सदर प्रकरणात तोतया महाराजसह आरोपींना दोन सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली असून पोलीस निरीक्षक मनोज केदारे यांच्या नेतृत्वात अधिक तपास सुरू आहे.